panhala तालुक्यातील देवठाणे इथल्या श्री समर्थ सद्गुरू काडसिद्धेश्वर आध्यात्मिक केंद्रात महाशिवरात्रीनिमित्त तीन दिवसीय दासबोध पारायण सोहळ्याचं आयोजन केलं होतं. सोहळ्यादरम्यान विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. यावेळी दर्शनासाठी शेकडो भक्तांनी उपस्थिती लावली होती. panhala तालुक्यातील देवठाणे इथल्या कासारी नदीकाठाजवळ श्री समर्थ सद्गुरू काडसिद्धेश्वर आध्यात्मिक केंद्र आहे. या केंद्रामध्ये प्रवचन, कीर्तन तसंच विविध आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. महाशिवरात्रीनिमित्त सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराज आणि नरेंद्र महाराज यांचे शिष्य मच्छिंद्र महाराज यांचं प्रवचन पार पडलं. कलियुगात अध्यात्माची गरज असून सोशल मीडिया आणि भौतिक सुखाच्या मागे पळणाऱ्या युवा पिढीला आध्यात्मिक धडे देण्याची गरज असल्याचं मच्छिंद्र महाराजांनी सांगितलं. दरम्यान उत्सव काळात काकड आरती, भजन असे उपक्रम पार पडले. तीन दिवस धार्मिक सोहळ्यात संपूर्ण गाव तल्लीन झालं होतं. अखेरच्या दिवशी गावातून भक्तिमय वातावरणात पालखी सोहळा संपन्न झाला. माझगाव, पोर्ले, पडळ, देवठाणे परिसरातील भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. यावेळी सागर कोळी, सचिन खैरे, राजाराम महाराज, तानाजी धनगर, प्रणव केर्लेकर, शुभम जांभळे, आदित्य शेवाळे, प्रसाद वाडकर, संचिता कांबळे, रमेश शेवरे, अनिता कुंभार, राधिका पाटील, शोभा पाटील, शालाबाई शेवरे यांच्यासह भाविक उपस्थित होते.